प्रत्येक वेळी नाही, तुम्ही थोडा पाच मिनिटं तरी थांबले पाहिजे होते ना.
प्रतिभा, आता थांब ना, जास्त बोलू नको.
कारण लोक असं म्हणजे आम्ही नाही थांबत आता पावभाजी खायला थांबू काय?
का येतेस? मोज परत एकदा. तुम्ही काय हसताय का दात काढून? मजा घ्यायला आलाय? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? काल जाणार होतो पिक्चर बघायला Jolly L L B three, पण काल काय मुहूर्त निघाला नाही रात्री, म्हणून आज आम्ही चाललोय. आणि काल जे आमच्यामध्ये आर्ग्युमेंट झाले त्याच्यामध्ये ह्या काकी होत्या. काकी बघितलं, काल गेलो असतो ना चित्रपट पाहायला तर आज आपला वेळ वाचला असता, रात्री गेलो असतो काल तर.
हा, बोल ना. हा, ते तर आहेच, पण मी आले नसते ना, काल गेला असतास तर.
अरे बरोबर आहे, पण आता विषय काय झाला माहिती आहे? सर सर्वात प्रथम तर सुजलला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुजल, जरा तुझा कायदेशीर चेहरा दाखव. ठीक आहे. सुजल हा माझा भाचा आहे आणि त्याचा आज बड्डे आहे. तर मला आज जायचं नव्हतं मूवी बघायला, म्हणजे सुजलचा बड्डे आहे त्यानिमित्ताने बोललो चला आज जाऊया आपण, नाही तर मी काल नाही गेलो ना तर मी आज पण जाणार नव्हतो पहिली गोष्ट. म्हणून काकी तेव्हा जर तेव्हाच करायचं असतो काम. तुम्ही बोलताय नाही उद्या सकाळी रात्री, हे असं असतं. आता सुजलचा बड्डे सेलिब्रेट करायचा संध्याकाळी, आता घाई होणार आपली पिक्चरवरून आल्यावरती, इकडे जा तिकडे जा, केक आण हे आण ते आण, समजलं का?
हा, मग घाईच होणार ना.
मम्मा
पण मी काय बोलते, जर तू काल गेला असतास तर मी नसतीस ना.
हा तसं पण तुम्ही
मग मला यायचं होता म्हणून आज आपण चाललोय की नाही.
हा म्हणजे हा योगायोग झाला एक
हा,
मग काल नाही
प्रकारचा.
मग एक योगायोग.
काकी बोललात तुम्ही, काल नाही बोललात.
अगं तसं नाही, मी माझं नक्की नव्हतं, पण हे योगायोगच झालं ना
हा, पण आम्ही आम्ही
हा योगायोग झाला.
शेवटी म्हणजे.
ला सग म्हणजे तेव्हाच त्यांनी मला विचारलं चल आपण संध्याकाळी जाऊ. त्यांनी अगोदर पण नव्हतं सांगितलं मला.
हा म्हणजे ऑन the spot आमचं तयार झालं होतं.
हा,
आता बघा तीन वाजता आम्ही त्या रेडी झालो की साडेतीनच्या शोला जाऊया. तर काकी पण आलेत, काकींची नात आहे ती पण आलेली आहे इथे आमच्या बरोबर मूवी बघायला. वेदांतला पण घेऊन चाललोय. आईला बोललो चल, तर आई बोलली नको मग माझं डोकं दुखतं जास्त उशीर थिएटरमध्ये बसल्यावर. हा तर त्याच्यामुळे चला आता मूवीला जाऊ, Jolly L L B three बघू, एन्जॉय करू थोडासा.
येस.
आणि वेदन आहेच आपला सूर मध्ये सूर द्यायला.
वेदांत मला वाटत नाही की वेदांत आम्हाला पिक्चर बघून देईल म्हणून.
नाही नाही, आता मोठा झालाय,
वेदांत देणार, वेदांत देणार आहे की नाही?
देणार, दीदी आहे ना आता सोबत.
आता मोठा झालाय.
पण पप्पा, मला माहित नाही तुम्ही मला छोटे सायकल होतं करता.
अरे हा, अरे
आता मी छोटा नाही, आता मी मोठा आहे.
अरे बापरे,
ओके, करतो करतो नको.
आता वेदांतचा बर्थडे पण आहे पंचवीस तारखेला मित्रांनो. तर वेदांतला बाईक घ्यायची आता मला, स्कूटी स्कूटी सॉरी स्कूटी घ्यायची आहे ना बेटा? ओके.
वेदांना स्कूटी आणि मला
तुम्हाला पण स्कूटी ना?
मला पण स्कूटी.
पण आज खूप जणांचे बर्थडे आहेत. आज वीस तारीख आहे आणि वीस तारखेला जेवढ्यांचे पण बर्थडे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो हो, खूप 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 स्माईल आले वा.
ओ, thank you so much. सर्वांकडून मी thank you so much बोलतो.
स्माईल कशाला प्रतिभा, स्माईल का दे?
बरोबर, जेवढ्यांचे पण बर्थडे आहे ना त्यांना वाढदिवसाच्या तुम्ही शुभेच्छा दिल्यात ना.
तू नाही देऊ शकत, तू नाही देत,
तुम्ही दिल्या म्हणजे मी दिल्या, बस
मग तू पण तुझ्याकडून दे ना
ओ,
त्याच्यामध्येच खुशी.
बेटा.
नाही ना, मी दिलं ना व्हॉट्सअपला केलंच बाबा, ज्यांचे ज्यांचे बर्थडे आहेत ना त्यांना मी.
कोणाला केलंय? मला नाव घेऊन बोल, कोणाला केलंय व्हॉट्सअपला?
नाव कशाला घेऊ मी?
हा मग आज त्यांचा पण वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझी एक फ्रेंड आहे, तर तिचा स्टेटस बघितला तर तिने सगळ्यांचे स्टेटसमध्ये पाच सहा जणांचे वाढदिवस वाढदिवसाला ठेवले. तेव्हा मी बोललो जेवढे पण जण असतील त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आज वीस तारखेच्या. फायनली आलेलो आहे मूवी बघायला आणि इथे वाजलेले आहे पाच मिनिटं बाकी आहे. सुजल चल नंतर ब्लॉग शूट.
बघ, भाईनी पण शूज घातले, तू पण शूज घातले. इथे बघ, वरती बघ.
साडेतीनचा शो आहे, साडेतीन इथेच वाजलेत. पाणी पिऊन घे आताच. सत्तर रुपयाला एक बॉटल आहे इथे, वीस वाली बॉटल सत्तर रुपयाला, म्हणून इथे पाणी पिऊन घे. घे पाणी पिऊन घे प्रतिभा यार.
नको मला.
बेटा या इथे, इथे तुझ्यासाठी इथे आहे बेटा, हे बघ इथे या, या तुझ्यासाठी तिथे नाही बेटा, या हे बघ तुझ्यासाठी कुठे आहे इथे या, चल करा.
बाहेर बाथरूम है.
हा कसा होता मूवी?
छान होता, छान होता, मस्त वाटलं.
छान होता, छान होता. आवाज येतोय का प्रतिभाचा?
अहो अहो छान होता, खूप मस्त आवडला मला.
काकी मूवी कसा होता?
कॉमेडी कॉमेडी पण होती.
छान, एकदम मस्त कॉमेडी आणि इंटरव्ह्यू नंतर तर एकदम छान होतं.
तर मित्रांनो आता साडेसहा वाजता जे आहे ते आपला शो सुटलेला आहे साडेसहा वाजता आणि आम्ही आता चाललोय घरी. सुजलच्या बड्डेची तयारी करायची. काकी केक वगैरे घेऊनच जाऊया आपण, काय बोललो?
हा हा हो हो.
आणि काकी मला बोलते की पिक्चरचे पैसे किती झाले, तिकिटीचे पैसे मी देते. तर मला काकीला एवढंच बोलायचं आहे की थिएटरमध्ये खाण्याचा खर्च काकीने केलाय, म्हणजे विचार करा तिकिटीचा खर्च काय आहे त्या खाण्या खाण्याच्या ह्याच्या कंपॅरिझन नाही करू शकत.
हा,
कारण की बघायला गेलं तर काकी पाण्याची बॉटल घ्यायला गेले, मी पण घेतो पाण्याची बॉटल घ्यायला. काकी पाण्याची बॉटल दाखवा.
ही बॉटल ही सत्तर रुपयाला बॉटल.
सत्तर रुपयाला पाण्याची बॉटल, एकशे चाळीस रुपयाला दोन समोसे,
मला वाटतं काहीतरी बाटलीचेच पैसे त्यांनी घेतलेले आहेत.
हा मग
पाणी सोडून द्या.
म्हणून काकी बॉटल घेऊन आले सांगते.
अहो, ते बॉटल काय एवढी मजबूत पण नाही.
हो
पण मित्रांनो मी एक सांगेल तुम्हाला, जर तुम्ही विरारमध्ये राहत असाल ना, विरारमध्ये जर तुम्ही राहत असाल, रॉकस्टार पण एक सिनेमा आहे आगाशीला.
आणि टेस्ट त्यासारखंच होता.
जर तुम्हाला खाण्यापिण्याच्या हिशोबाने जायचं असेल तर रॉकस्टारमध्ये जा, खाण्यापिणं तुम्ही मजबूत खाल आणि एकदम थोडं स्वस्तामध्ये काकी. जसं इथे एकशे चाळीस रुपयाचे समोसे होते ना दोन,
हा,
हो.
बरोबर, तर तिथे किती समोसे माहिती आहे का तुम्हाला? तिथे मला वाटतं शंभर रुपयाला आहे ना सुजल,
ऐंशी.
ऐंशी रुपयाला दोन.
ऐंशी ऐंशी रुपयाला. हा, आणि तिथे तुम्ही चहा पण पिऊ शकता साठ रुपयेवाली,
छान लागतो.
हा, एकदम मस्त.
साठ रुपयेवाली चहा आहे. आता तुम्ही बोलाल अरे दहा वीस रुपयाला मिळते, पण थिएटरमध्ये साठ रुपयाला चहा, ते पण एवढा मोठा कप असतो, पूर्ण अर्धा पिक्चर संपून जाईल एवढा मोठा कप असतो चहाचा काकी.
अच्छा.
तर मी कधी पण रॉकस्टारमध्येच जातो, पण तिथे सगळं हाऊसफुल आहे ना, त्याच्यामुळे मग मी इथे आलो. आणि मी कधी फनफेस्टाला गेलो तर खायला घेत नाही, घरूनच जेवून जातो दुपारच्या शोला डायरेक्ट. तीनशे वीस रुपयाचा पॉपकॉर्न, अरे रॉकस्टारला जावा, शंभर एकशे वीस रुपयाला मिळेल तुम्हाला
तीनशे वीस. मग
हा,
आणि लाईफ बनून जाईल भेंडी.
आणि ते काय भेटलं त्यापेक्षा.
रॉकस्टार मस्त बेस्ट आहे एकदम, मला खूप आवडतो रॉकस्टार, मी तिकडेच जातो कधी पण आगाशीला.
आम्ही ते आम्ही पण तिकडेच मला नेतात, तिथे नाही आणत. फर्स्ट टाइम आणलाय.
मला पहिला तो संजोग तिथेच बोलला जाणार आहे आपण.
बोललो ना तुम्हाला काकी, मी तिथे जाऊ,
हा
तिकडे हाऊसफुल आहे ना म्हणून.
तिथे हाऊसफुल होता ना, कारण दशावतार पिक्चर आहे ना,
हा हा हा
हो.
तो हाऊसफुल तो खेचतोय मस्त एकदम सगळ्या पिक्चरला, समजलं का? सगळ्यांचा मार्केट डाऊन केलाय दशावतारने, कारण मूवी पण तसा आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही आलेलो आहे सुजलकडे. प्रतिभा पाणी वगैरे भरलं ना घरी, म्हणजे आता घरी गेल्यावर काय काम नाही ना आपल्याला.
हा, पाणी भरलं नाही का?
हां, तर त्या हिशोबाने आम्ही चाललोय आता सुजलच्या घरी. बड्डे आहे सुजलचा, पावणे दहा वाजलेत. पहिला आमच्या टायमाला संध्याकाळी सात वाजता बड्डे व्हायचे, पण आताच्या पोरांच्या टायमाला अकरा आणि दहा वाजता आहेत. काकी आता तुमचं वजन कमी होणार आहे थोडा, कारण आपल्याला तीन माळे चालत जायचं आहे.
हा झालं वजन कमी, झालं वजन कमी.
हा
जाऊ.
झालं काय, वजन कमी झालं?
हो मग ही दुसरी वेळ आहे वरती चढायची.
काकीला नेऊन आणून पूर्ण चप्पल तर काढू द्या.
संजोग आता आला.
बस वेळ बोलली ना.
काय रे, आमच्या अगोदर केक कापला.
प्रतिभा एवढा उशीर आहे याचा, वाजले बघ किती, दहा वाजले.
अहो बरोबर टायमाला आलो आम्ही.
जरा तरी लवकर या ना यार संजय
थांबायचं ना मग थोडा,
अरे किती उशीर झाला, अरे पप्पांना पण येऊन किती उशीर झाला.
बाबा.
जरा लवकर यायचं ना प्रतिभा.
थोडं थांबायचं होतं ना.
मूड ऑफ केला सर.
आम्ही बरोबर टायमावर आलोय.
तुला काय टाइम होता बड्डेला?
हा
टाइम तुला काय तुझ्या बड्डेचा?
अगं हो, पण ती पण थांबते ना तुझ्यासाठी.
बर्थडे तर थांबतो ना आम्ही बर्थडे केक कापण्यासाठी.
त्याचे मित्र आले तेवढं लांबून त्यांना जायचं होतं काकी.
मग असं नाही ना झालं, मामा आणि मामी येणार होते ना, असं थोडी का आम्ही सांगितलेलं ना.
तुझं प्रत्येक वेळा असं असतं प्रतिभा, एक ते एक थांबा यायचं माझं ह्याचं पण असं असतं, आता येतच नाही.
नाही, प्रत्येक वेळी नाही, पण तो भाचा आहे, दरवेळेस मामा सपोर्ट करतो.
अरे बाबा ती पाणी बिणी भरून आले आणि आईला तिने पुढे पाठवलं होतं.
मग
तुझं कर्तव्य होतं थांबायचं, कारण आमच्या प्रत्येक फंक्शनला आम्ही थांबतो की नाही,
हा जरा दोन मिनिटं थांबले असते काय झालं?
अरे अरे थांबतो बरोबर आहे, पण
आम्ही थांबतो का नाही,
पण सुजल तुला समजायला पाहिजे होतं ना,
तू येतो ना टायमावर.
आम्ही थांबतो का नाही बड्डेला सांग.
तू चुकीचं केलंस ना.
अरे या लोकांना जायला लेट पण होतं ना.
अरे असू दे, पण थांबले असते ना ते लोक.
बरोबर आहे, पण आमच्या पण आमच्या पण घरी बड्डे असतो ना प्रोग्राम, तर आम्ही थांबतो का नाही संध्या संध्याताईसाठी सांग मला. ती सगळी कामं बिमं करून. भाऊजी तुम्हाला कसं वाटतं, थांबतो की नाही सांगा?
अरे तुझा मामा कधी बर्थडेला येत नाही कोणाच्या, पण
मग येतो का कधी सांगा?
मग
येत नाही, पण तुझ्या
गेल्या वर्षी नव्हता.
आलो ना.
नाही नाही, गेल्या वर्षी ना.
बर्थडेला आलोय. मी घेऊन आली जबरदस्ती, समजलं ना?
हा असं बोला. हा गेल्या वर्षी नव्हता आला.
आणि तो अगोदरच केक कापून गेला.
ए मग तू पावभाजी खायला
जबरदस्ती कुठे, जबरदस्ती कशाला करून आली?
तू पावभाजी खायला थांबतेस का येतेस?
नाही थांबत आता, पावभाजी खायला थांबू काय?
अरे बाबा हा केक कापला, अजून पण केक आहे, त्याला नाही कापा ना.
हा मग प्रतिभा जाऊ दे, भडकू नको, जाऊ दे.
तू थांबतेस?
नाही, जाऊ दे, पावभाजी खायला आलो आपण.
प्रतिभा ऐक माझा, असू दे आता, झाले ते झालं,
हा
अरे
चल असू दे, नको असू दे.
बाकी जाऊ दे, ती प्रत्येक अशी येते आरामात येते, उशीर भांडत बसते नुसती बस.
प्रत्येक वेळी नाही, तुम्ही थोडा पाच मिनिटं तरी थांबले पाहिजे होते ना.
प्रतिभा आता थांब ना, जास्त बोलू नकोस, थांब थांब.
अरे आई तसं नाही, बरोबर आहे.
आई तुम्ही थांब थांबच करा.
तू मुलीची साईड घेऊ नको, गप जरा.
ए मी मुलीची साईड घेत नाही का, आज माझ्या नातवाचा बर्थडे
अरे माझ्या बड्डे तुम्ही
तुझ्या नातवाचा बर्थडे आहे तर हिच्या आमच्या भाच्याचा बर्थडे आहे, आमचा काय दुसरा नाही, आमचा पण.
हा तुमचा नातू आमचा भाचा.
हा मग ते तिचं म्हणणं काय, ती थांबते का नाही प्रत्येक गोष्टीमध्ये? मग तुम्हाला पण तिला संध्याला पण थांबायला पाहिजे की नाही?
साडेनऊचा टाइम दिलेला, त्याची मित्र मैत्रिणी आल्या, ते बघा हसतायत.
अरे
तुम्ही काय असता का दात काढून मजा घ्यायला आलाय?
नाही, चल दे. राधे राधे.
अरे संजय मामाला बोलो ना आता तर.
संजोग ये बच्चा.
हा
बच्चा
बच्चा आहे आहे बच्चा.
बोल बच्चा.
अरे गिफ्ट नाही आणलं तरी चालेल तुला.
अरे आता केक कापला तर घ्या ना का मला माझं काय काम.
अरे या या या.
अरे बेटा तू मगाशी नव्हता पण आता तरी ये यार.
ए प्रतिभा ये.
तिथं पाठी पाठत असतो रे तुझ्या प्रत्येक वेळेस.
बरोबर बायको आहे.
बरोबर, तुम्ही आज चुकीचं केलं पण.
नाही नाही आता कापू काय?
One two three four.
ए, आईस्क्रीम खाऊ दे.
आता कशाला आता कशाला आला?
अरे
मगाशी नव्हता पण अजून मजा आली असती ना.
अरे थांब थांब
आता एकदम मोठं गिफ्ट येणार आहे प्रतिभा मामीकडनं आणि मामाकडनं.
मामी मामी काय देते बघू ना, बघायचं. आई मामी मामी बच्चा
हा, मला पण बघायचं मामी काय देते.
काय
क्रेझी.
मामीला कमी आजमावतात.
हे आहे गिफ्ट त्याला सुजलला.
आई, तुझा फोन कुठे ठेवला?
काय संजोग, काय आणलं
अरे काय आणायलाच पाहिजे काय गिफ्ट साठी यार.
ए फोटो काढ, एक फोटो काढ.
बाबा? तू लाडाचा आहे तो लाडाचा.
काकी एक मिनिट या साईडला. फोटो काढ रे.
थांब रे मामा सोबत एक फोटो काढू दे.
अजून गोष्ट
दोघांचा काढ पहिला.
बाबा खिडकी जा ना.
मारायचं नाही. मी पाकिट देत नाही, पाकिट मध्ये टाकून पाकिट देतो. काय बोलतो
याची गरज नाही यार.
पण याची गरज आहे काय संजोग? मला याची आम्हाला याची गरजच नाही.
नंतर घेतो.
आता यातले एक नोट दोन नोट येतो.
नाही ना, मला नको, एवढे नको. नाही मला पाहिजेच ना. चल.
बरोबर दाखवा भाई, नंतर बोलायला नको. माझी बहीण आहे ना, ते लोक लय बोलतात, काय दिलं बड्डेला, काय दिलं बड्डेला.
अरे यार याची गरज नव्हती रे संजय मामा.
किती आहेत?
संध्याताई मोजते.
ते बघ कशी
मोजते मोजते. किती आहेत?
हा, संध्याताई मोजते.
किती आहेत?
मी नाही मोजत.
मोज परत एकदा.
म्हणते
किती आहे? अरे
कशाला रडते का?
अरे किती आहे बोलत तर रडते बघितला.
रडायचं कशाला?
हे बघ, आम्हाला काय ह्याचं म्हणजे जरूर नाही की तू ह्याला दिलंच पाहिजे, तर फक्त तू ह्याच्या बरोबर राहा. कारण लोक असं म्हणजे आम्ही दाखवतच घरामध्ये नसतो, आई आई मला बोलायचं आहे, कारण मी खूप कमेंट्स बघितले ह्याच्यामध्ये.
अगं पण आम्ही आहे ना.
सुजलला म्हणजे खूप काय बोलतात, पण तो माझ्या भावाबरोबर असतो. आम्हाला माहिती आहे की माझा भाऊ कसा आहे. अक्का दोस्त आईकडे असतो. इकडे आमच्या घरामध्ये अक्का दोस्त असतो. कोणता लोकांचा खूप गैरसमज आहे की याला करिअर नाही, हा बायला आहे. असे जसे ह्याला येतात वाईट कमेंट्स, तसे ह्याला पण येतात. पण सुजल माझं काय करतोय ते तुम- तुम्हाला लवकर समजेल. आणि जे लोक असे बोलतात ना, हा ह्याच्यावरच चेला आहे, ह्याचा असा आहे, ह्याला काय आई वडिलांची पडली नाही, त्याला आमची आहे का- काळजी. आणि प्रतिभा सुद्धा खूप त्याची घेते अं, काळजी. उलट तो आला ना तर प्र- प्रतिभा बोलते की ताई सुजल का नाही आला म्हणून. पण आणि सुजल तुला सगळे तोंड बंद करून दाखवायचे आहेत की जे तुला लोक बोलतात ना, ह्याच्या बरोबर असतो, व्हिडिओ करतो, याला काम धंदा नाही, याच्या आई वडील काय बोलत नाही नुसता. मला सुद्धा बोलते की आईकडे पडलेले असते, तर आम्हाला काहीच कामं नाही आहेत. आम्ही आईकडे होतो गणपतीला, पण आम्ही कामं करून जायचो आम्ही आईकडे. काय बोलते आई?
बरोबर आहे.
आम्हाला सुद्धा आहे सेल्फ रिस्पेक्ट. बोलतात की या लोकांनी इज्जत नाही म्हणून आईकडे पडलेलं असतात. उरणची उरणची आई उलट मी अशी बोलते की माझ्या सासूसारखी सासू मिळायला खूप भाग्य असं म्हणजे लागतं, आणि अशी इनबाई मिळायला सुद्धा खूप भाग्य लागतं.
हो मग काय,
हो, बोलणाऱ्यांना बोलू दे.
विचार करून बोला.
चांगलं आहे, बोलू दे आपण.
नाही बोलू दे.
हा
आपण लक्ष लोकांना बोलतात तर फुलं पडतात, त्याचा एवढं मनावर घ्यायचं नाही.
हा मग
बोलतात तर बोलू दे.
अरे वा वा वा.
नाही नाही बरोबर.
मला पण एवढं बोलतात, मी नाही विचार करत त्या गोष्टीचा.
हा.
नाही नाही पण लोकांना
मग आता
बोला, चांगलं आहे, बोलते ते
काय वाटतं,
मी काय बोलतो, ते सर्व जाऊ दे, मी देऊ का नको गिफ्ट?
चांगलं आहे.
नको नको, तू आलास मराठी, हेच म- हेच आमच्यासाठी महत्वाचं
हा.
देऊ का नको?
बस.
तू आला तेवढ तेवढंच तुम्हाला.
हा बस बस. सुजल मध्ये रडला तर डोळ्यामध्ये पाणी भरून आले.
हे घे, हे घे, हे घे.
बघ, नाही रडला रडला. आई हे लाड बरोबर
नाही रे,
हे बघ,
ना?
नाही नाही.
ए हे बघ, तो माझा नातू आहे, त्याचा भाचा आहे.
हे लाड नाही बरोबर ग बस.
रडायला आलं, रडायला आलं, रुमाल दे लवकर.
आई पुढे तुझ्या शिक्षणाला किंवा काय कोर्स मध्ये काय प्रॉब्लेम होतो त्याला सपोर्ट कर, पण हे असे नको
रडतोय ना तो.
अगं त्याला सपोर्ट तर करणारच आहे, त्याला तू टेन्शन घेऊ नकोस.
करूस.
जेव्हा जेव्हा त्याच्यावर हे वेळ येईल ना की तू खाली बोल फक्त संजोग.
घे सुजल, घे आता.
घे घे.
काय बोलतात लोक, बोलून दाखवलं की मग काय करू?
घे.
ए
चल, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं आता पाणी पिऊ चलो.
मोठा कर अभिमान तुझा
मामाचं नाव, आई वडिलांचं नाव, सगळ्यांचं नाव रोशन करून दाखव. जे लोक तुला नाव ठेवतात ना बेटा, ह्याला अभ्यास नाही, ह्याला करिअर नाही, करून दाखव सुजल काय करतोय.
आणि तुझा मोठा करून दाखव स्टेटस सगळ्यांना. फक्त स्टेटस मध्ये ठेवण्यापुरती नकोय. काय बोलतो, काहीतरी करून दाखव, मोठा हो.
बरोबर बरोबर.
धन्यवाद, तुम्ही वाईट वाईट कमी करतात नाही.
नाही, वाईट कमेंट मधून आपल्याला मोटिवेट मिळतो, एवढा काय लक्ष नाही द्यायचं.
हा हा तेच ना, काय नाही, चांगलं
त्यांच्याकडून
जय हिंद,
बोलता तुम्ही.
नाही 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 नाही, त्या वाईट कमेंट कडे लक्ष दिलं असतं तर संध्याकाळची आज गाडी नसती आली.
जय हिंद, जय
पहिली गोष्ट तर ती आहे.
हा मग
मग
जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाडीच नाही, शॉप घेतला,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
शॉपच नाही, अजून काहीतरी वस्तू येणार आहे आमच्या घरात ती लवकरात लवकर.
लवकरच लवकरच लवकर डिसेंबर मध्ये कळेल.
हा.
चला मित्रांनो,
घ्या काळजी.
बोल बोल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.